नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA Live News Channel. Ganjegaon येथील कृषी सहाय्यक सौ रेखा लोंढे यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांना कारवाई करण्याची दिली धमकी. उमरखेड तालुक्यातील गांजेगाव येथील कृषी सहाय्यक सौ रेखा लोंढे यांनी दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हनुमान मंदिरात बैठक घेऊन शेतकऱ्यांना कोऱ्या रजिस्टरवर कोणतेही मॅटर न लिहिता सह्या करण्यास सांगितले. तेव्हा शेतकऱ्यांनी कोऱ्या कागदावर सह्या करण्यास नकार दिल्यामुळे चिडून द्वेषापोटी उपस्थित शेतकऱ्यांना पोलीस कारवाई करण्याची धमकी दिली. त्यामुळे या गावातील सर्व पूरग्रस्त शेतकरी प्रचंड संतापले व आम्ही या कोऱ्या कागदावर सह्या करणार नाही असे नमूद केले. तरी या प्रकरणाच द प्रकरणामुळे उमरखेड तहसीलदार साहेब तथा तालुका आपत्ती व्यवस्थापन अधिकारी साहेब, तहसील कार्यालय उमरखेड यांना निवेदनाद्वारे प्रचंड या ग प्रकरणाची गंभीरपणे त दखल घेऊन सौ रेखा लोंढे यांना तात्काळ कायदेशीर कारवाई करावी असे गांजेगाव येथील नागरिकांनी केली. त्यामध्ये प्रीतम दिगंबर लंकरवाड, किशोर सुरेश पिंपरखेडे, शिवाजी भुजंगराव मिराशे, संदीप मारोतराव मिराशे, आनंदराव पांडुरंग बास्टेवाड, विश्वनाथ हरिभाऊ खिरे, शिवाजी धोंडबाजी मस्के, राजू विठ्ठल तोटेवाड, प्रकाश दिगंबर पिंपरखेडे, अनिल धोंडबा पिंपरखेडे इत्यादी शेतकऱ्यांनी या निवेदनाद्वारे आपली मागणी केली. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
मी सदाशिव दिगंबर पिंपरखेडे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष, ग- मौजा गांजेगाव. रजिस्टरवर कोणताही मजकूर न लिहिता कोऱ्या पेजवर सह्या करण्यास सांगितले. तर शेतकऱ्यांनी मॅडमला विनंती केली की मॅडम, याच्यावर वरील मजकूर लिहा, नंतर आम्ही सह्या करतो. त्यानंतर मॅडम चिडून गेल्या. माझ्या सर्व हातात आहे, मी म्हणेल तसंच होईल आणि तुम्हाला जर सह्या करायच्या नसेल तर अ, करू नका आणि मी तुमच्यावर गंभीर स्वरूपाचा आरोप करून तीनशे त्रेपन्न अशा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करतो, तुम्हाला जेलमध्ये टाकतो, असं म्हणून अ, त्यांनी सभेतून पलायन केलं.
अं, तर आपल्याला कोणते अधिकारी होते?
हं?
हे- याचं पूर्ण नाव सांगशाल का अधिकाऱ्याचं?
अ, कृषी सहाय्यक अ, सौ रेखा लोंढे.
रेखा लोंढे. यायचं मत काय होतं की आम्ही सर्वे करत करेल म्हणजे
आमच्या- हां, आम्ही आम्ही आम्हाला काय तेवढं आमच्या मनानं आहे, करू वाटलं करल काय, आम्ही आम आम्ही काय तुमच्यासाठी नाही असं त्यांना अ, हे केली. यांना विनंती केली की बुवा जे आहे तुम्ही ओरिजिनल ते तुम्ही जा, सर्वे करा, तुमची काय समिती असेल, सरपंच घ्या, पोलीस पाटील घ्या आणि स अ, ज्याचं शेत आहे त्याला घ्या, नियमानुसार करा तुम्ही, असा त्या प्रकारचा व्हिडिओसुद्धा आहे यायचा याच्याकडं.
ठीक.